माजी विद्यार्थी संघटना शासकीय तंत्रनिकेतन खामगाव यांच्या वतीने महाराष्ट्र शासनाच्या वतीने सार्वजनिक बांधकाम विभाग खामगाव येथील कार्यकारी अभियंता सुनील थोटंगे यांना उत्कृष्ट अभियंता पुरस्कार व लेखापरीक्षक अनिल चौधरी यांना उत्कृष्ट कर्मचारी पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. त्यामुळे एकवीस सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी दुपारी बारा वाजता माजी विद्यार्थी संघटनेच्या वतीने जंगी स्वागत व सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर समीर प्रभुणे होते. यावेळी सत्कारमूर्ती सुनील थोटंगे, सतीश विरमानी, रमेश गट्टानी मंचावर विराजमान होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला सर मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून दीप प्रज्वलन करण्यात आले. आपल्या प्रास्ताविकात सहाय्यक अभियंता श्रेणी एक प्रवीण पुंडकर यांनी कार्यक्रमाची रूपरेषा सांगितली व कार्यकारी अभियंता सुनील थोटंगे आणि लेखापरीक्षक अनिल चौधरी यांचा परिचय करून दिला. यावेळी मान्यवरांनी आपल्या वैयक्तिक भावना व्यक्त करून आदरातिथ्य आयडियल सुनील थोटंगे व अनिल चौधरी यांच्या कार्याचे व सहकार्याचे कौतुक केले व त्यांना भावी आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या.
आहे. खरंच फार म्हणजे ते केव्हाही तुम्ही त्यांच्याकडे बघा, एक आकर्षण निर्माण करतात ते तुमच्याकडे, आपल्याकडे ओढून घेतात तुम्हाला.
अनिल चौधरी यांनी आपल्या सत्काराला उत्तर देताना माजी विद्यार्थी संस्थेचे तसेच सुनील थोटंगे यांचे आभार मानले. सत्कारमूर्ती सुनील थोटंगे म्हणाले की मला आमचे वरिष्ठ अधिकारी सतीश विरमानी यांचे नेहमीच मोलाचे मार्गदर्शन लाभले आहे.
या आगळ्या वेगळ्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय श्री प्रभुणे सर, ज्यांच्या सहवासात मी घडलो असे माझे सार्वजनिक बांधकाम विभागाचे गुरु आदरणीय श्री वीरमणी सर, दुसरे सत्कारमूर्ती श्री चौधरी साहेब, ज्यांच्यासोबत माझा शेगाव विकास आराखड्यामध्ये खूप संबंध आलेला आहे, असे आज बऱ्याच दिवसानंतर त्यांची मला या निमित्तानं भेट होत आहे, असे आदरणीय श्री गट्टाणी सर.
अध्यक्षीय भाषणात डॉक्टर समीर प्रभुणे म्हणाले की आपली शासकीय तंत्रनिकेतनला माजी विद्यार्थी संघटनेचे खूप सहकार्य मिळते. यावेळी संचालन सागर लाड यांनी तर आभार रामकृष्ण जोकर यांनी मानले.
माजी विद्यार्थी संघटना यांच्यामार्फत माझा जो सत्कार झालेला आहे, मी खरं तर मनापासून त्यांचा ऋणी आहे. तसंच शासकीय तंत्र निकेतन खामगाव यांच्यामार्फत सुद्धा माझा सत्कार झाला, त्यांचासुद्धा मी सदैव ऋणी राहणार आहे. आणि आजच्या सत्काराबद्दल मी एवढंच सांगणार आहे की माझ्या घरातून माझ्या गुरूंच्या वतीने हा जो माझा सत्कार झाला आहे, सदैव हा सत्कार माझ्या स्मरणात राहणार आहे. धन्यवाद.
मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, खामगाव.